नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. श्रीगोंदा तालुक्यात बेलवंडी व श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंद्याचे प्रमाण वाढले असून आमदार विक्रम पाचपुते व खासदार निलेश लंके यांना पोलीस निरीक्षक जुमानत नाहीत. पत्रकार यांना बोलवताना त्यांनी सांगितले की माहिती द्या, कारवाई होईल. व्हिडिओ पुरावे सादर करूनही कोणतीच कारवाई केली जात नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी जोमात तर आमदार खासदार कोमात असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कारण जनता ही आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीकडून अपेक्षा करते, पण त्यांचे प्रश्न सुटले असे वाटत नाही.
सरपंच, महिला सरपंच दरोडेताई आणि ग्रामपंचायत सदस्य या महिला आणि ग्रामस्थ Shrigonda PSI Shinde साहेबाकडे आम्ही गेलो असता आम्ही त्यांना <clears throat> ग्रामसभेचा ठराव दिला. ठराव दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, हे काम आमचं नाही. गावामध्ये एक ग्रामपंचायतची दारूबंदीची
मी रामदास किशोर शिंदे. जवळजवळ 2019 पासून मी माझा लढा देतोय अतिक्रमण आणि दारूबंदी, परंतु आज त्याचा उदय झालाय. ग्रामपंचायत सगळी बॉडी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व काही ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित झाले आणि दारूवरती नियंत्रण आणण्यासाठी आम्ही कचेरीमध्ये आलो. त्यांच्याकडे निवेदन दिलंय, तहसीलकडे निवेदन दिलंय, BDO साहेबांकडे निवेदन दिलंय आणि आमच्या निवेदनाचा विचार करून आज शाळेच्या परिसरामध्ये दारूची विक्री होत आहे. काही लोक दारू पिऊन मेली. आमची तरणी तरणी पोरं, 25 वर्ष, 20 वर्ष वयाची पोरं आमची दारू पिऊ पिऊन मेली. याचा आम्हाला मोठं दुःख आहे. तरी वरिष्ठ पातळीवरून ही दारू बंद होण्यासाठी कार्यवाही व्हावी ही माझी नम्र विनंती.
गावामार्फत ग्रामपंचायत ठराव घेतला कसं?
गावातून ग्रामपंचायत मार्फत एक ठराव घेतलेला आहे आणि वारंवार ठराव होतो आहे, परंतु आम्हाला शासनाचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असावा अशा याकरता आम्ही कचेरीमध्ये आलेलो आहोत.
आमच्या गावात खूप प्रमाण वाढले दारूचं. मग गावातल्या महिला त्याच्यासाठी गावात येतात आणि सांगतात की ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला की दारूबंदी करा गावात, म्हणून आम्ही हा विचार आमच्या मनात आलेला आहे.
नेमकं कुठला तुम्हाला त्रास होतो दारूच्या दुकानांचा?
गावात ते रस्त्यावर लोक येऊन पडलेले असतात दारू पिऊन.
आणखीन?
शाळेपुढं पण ते येऊन झोपलेले असतात दारू पिऊन.
आता आणखी एक मुद्दा सांगा की जे काही तरुण मुलं आहेत, लहान मुलं आहेत, हे सगळे त्या दारूच्या आहारी गेलेले आहेत, त्यामुळे कुटुंब उघडीवर.